ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाच लाखाच्या हुंड्यासाठी नवविवाहितेचा सासरी छळ, विवाहितेच्या वडिलांची पोलिसात तक्रार. मुलीला सासरी सुखात ठेवायचे असेल तर पाच लाखाचा हुंडा द्या, अन्यथा तुमच्या मुलीला घरी परत घेऊन जा. आमचे नक्षल्यांशी संबंध असून तुम्ही पोलिसात गेल्यास तुमच्या कुटुंबाला ठार मारू, अशी धमकी देत नागपूरच्या सासरकडील मंडळींनी नवविवाहितेला अंगावरील कपड्यांसह घरातून हाकलून लावत माहेरी परत पाठवलं. हा धक्कादायक प्रकार भंडारा येथील वैभवी सोबत घडला आहे.
भंडारा येथील प्रतीक तांबोळी यांची मानसकन्या वैभवीचा विवाह एकोणीस जानेवारीला नागपूरच्या शांतीनगर येथील मुदलियार लेआउट येथील राजेंद्र डेकाटे वय पंचावन्न यांचा मुलगा अभिषेक उर्फ गुणेश्वर वय अठ्ठावीस याच्यासोबत झाला. विवाहानंतर वैभवीचा पती अभिषेक, सासरे राजेंद्र, सासू माधुरी वय एकोणपन्नास आणि ननंद वय तेवीस यांनी हुंड्यासाठी तिचा शारीरिक मानसिक छळ सुरू केला. माहेरून पाच लाख रुपये हुंडा आण असा त्यांचा तगादा होता. वडिलांनी एवढी रक्कम देण्यास असमर्थता दाखवताच सासरकडील मंडळींनी वैभवीला वीस मार्चला घरातून हकलून लावत माहेरी पाठवलं. त्यानंतर वैभवीचे कुटुंबीय तडजोडीसाठी नागपूर येथे सासरी गेले असता त्यांना पाच लाख रुपये द्या अशी धमकी दिली. या प्रकरणी नवविवाहितेचे मानस वडील प्रतीक तांबोळी यांनी भंडारा पोलिसात वैभवीच्या सासरकडील मंडळी विरोधात तक्रार दाखल केली. तक्रारीवरून पती अभिषेक, सासरे राजेंद्र, सासू माधुरी आणि ननंद यांच्या विरोधात हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
काय सांगाल सर, प्रतीक तांबोळी यांनी तक्रार दिली आहे की त्यांच्या मुलीचा हुंड्यासाठी छळ झाला आणि त्यांचे जावयाचे नक्षलांशी संबंध असल्याचे त्यांनी आरोप केला आहे, यावर काय सांगाल?
अ, दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला एक वैष्णवी अभिषेक डेकाटे, तर त्यांच्या वडिलांचं नाव प्रतीक तांबोळी, ती वैष्णवी प्रॉपर राहणारी भंडाऱ्याची आहे आणि तिचं लग्न दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नागपूर येथे डेकाटे कुटुंबियामध्ये झालं होतं.